नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, arrange marriage romantic love story भाग बावीस. आज मंदिरात जाऊन पूजा करायची असल्याने दोघेही सकाळी लवकर उठले. आरव आवरून बाहेर निघून गेला. सानवी नुकतीच बाथ घेऊन आली होती. तिने साधीशी साडी नेसली आणि बाकीचं आवराआवर इतक्यात दारावर नॉक झालं. तिने पुढे होऊन दरवाजा उघडला. आरवचं रूममध्ये काम असल्याने तो आत आला. मी आवरत होते. ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. हा मग आवर ना, मी कुठे अडवलंय? तो आत येत म्हणाला. तुमचं काही काम होतं का? ती म्हणाली. अहं. तुला माझी मदत हवीय का? तो तिला छेडत म्हणाला. मला मला कशाला लागणारे मदत? ती हळू आवाजात पुटपुटली. तो तिच्याकडे एकटक पाहत असल्याने तिने नजर खाली झुकवली. ती नुकतीच आंघोळ करून आल्याने तिच्या बॉडीवॉशचा फ्रेग्रन्स पूर्ण रूमभर पसरला होता. तो एकेक पाऊल टाकत तिच्याकडे येऊ लागला तसं ती मागे जाऊ लागली नि बेडवर बसली. मागे कुठे जातेस? मी तर फक्त शर्ट चेंज करायला आलो होतो. तो तिच्यावर झुकत मागे बेडवर असलेला टी-शर्ट घेत म्हणाला. अ नाही ते. तिला काय बोलावं सुचत नव्हतं. ती नजर इकडे तिकडे करू लागली. तुझं आवरायचं असेल ना? काकी तुझी वाट पाहतेय. तो म्हणाला. हो हो. केस ओले आहेत ना तेच पुसत होते. ती गडबडून म्हणाली. नुकतीच आंघोळ केल्याने तिचे ओले केस पाठीवर रेंगाळत होते. केसांतून अजूनही पाणी ओथंबत होतं जे तिच्या मानेवर विसावलं होतं. फारच ओले आहेत केस. क्लचरमध्ये अडकवायचे ना? त्याने ड्रेसिंग टेबलवरील क्लचर हातात घेतलं आणि तिचे केस हातात घेऊन क्लचरमध्ये अडकवले. त्याच्या अचानक कृतीने ती थोडी भांबावली. लाजून तिची नजर खाली झुकली. आरव अलगद तिच्यावर थोडा झुकला नि त्याने तिच्या मानेवरून ओठ फिरवले. त्याच्या अचानक स्पर्शाने ती मोहरली. त्याचे ओठ मानेवरून तिच्या पाठीवर फिरू लागले. अ आरव, बाहेर काकी वाट पाहत असतील. ती कसंबसं म्हणाली. हम्म. तो तिला स्वतःकडे वळवत म्हणाला. त्याने अलगद तिची हनुवटी वर उचलली. तो तिच्याकडे भान हरपून एकटक पाहू लागला. अगं. पुढचा शब्द तिच्या ओठातच राहिला. आरवने अलगद तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तो तिला पॅशनेटली किस करू लागला. तिच्या नाजूक ओठांना सोडायची त्याची इच्छाच होत नव्हती. सानवी त्याच्यापासून दूर जाऊ लागली तसं त्याने तिला अजूनच जवळ ओढलं. त्याचे ओठ तिच्या ओठांवरून गालावर नि मानेवर फिरू लागले. त्याने अलगद तिचा पदर बाजूला केला आणि तिच्या खोल गळ्यावर ओठ टेकवले. सानवीचा अणुरेणू शहारला. आरवचा स्पर्श तिला असहाय्य करत होता. त्याने तिला दोन्ही हातावर उचलून मांडीवर बसवलं. उशीर होतोय. ती म्हणाली. नाही, नाही होणार उशीर. I know. तो तिच्या कमरेवरून बोट फिरवत म्हणाला. त्याची नजर अजूनही तिच्या ओठांवर स्थिरावली होती. त्यांना कितीही स्पर्श केला तरी त्याचं मन भरत नव्हतं. दादू, वहिनीचं आवरलं असेल तर काकीने बोलावलंय. बाहेरून सानची हाक आली. अ आले. ती त्याच्या मांडीवरून उठत म्हणाली. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं.
आता सोडतोय, पण सारखं सारखं सोडेन ही अपेक्षा ठेवू नकोस. तो तिच्या मानेवर नाक घुसडत म्हणाला आणि ती बाहेर निघून गेला. ती कपाळाला टिकली लावून किचनमध्ये निघून आली. मोठ्या काकींच्या सांगण्यावरून तिने प्रसादाचा शिरा बनवला. तो बनवून झाल्यावर ती मंदिरात जायचं म्हणून तयारी करायला रूममध्ये निघून आली. मंदिरात जायचं म्हणून ती छान तयार होत होती. तिने गोल्डन ब्ल्यू कॉम्बिनेशनची ट्रेडिशनल पैठणी नेसली होती. साडी नेसून आवरायला जाणार इतक्यात दरवाजावर नॉक झालं. तिने साडी व्यवस्थित केली आणि दरवाजा उघडला. आरव रूममध्ये निघून आला. तुझी साडी नेसून झालीय ना? मग मी आवरून घेतो. तो तिच्याकडे न पाहताच म्हणाला. त्याला पटकन तयार होऊन बाहेर जायचं होतं. पण. तू तुझं आवर, मी माझं आवरतो. तो मागे वळत तिच्याकडे पाहत म्हणाला. त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. साडी अगदी अंगाला चापून चोपून नेसली होती. अजून तिने मेकअप केला नव्हता पण तरीही ती खूप सुंदर दिसत होती. तुम्हाला किती वेळ लागेल? ती म्हणाली. तू आवरून घे, जास्त वेळ नाहीये आपल्याकडे. तो म्हणाला. नाईलाजाने तिने आवरायला सुरुवात केली. थोड्या वेळात सगळेजण मंदिराकडे जायला निघाले. योग्य मुहूर्तावर पूजा संपन्न झाली. आरवनी सानवी खूप खुश होते. सानवी त्याच्याशी व्यवस्थित वागत होती त्यामुळे तो रिलॅक्स होता. पण इकडे मुंबईत पिया मात्र रागाने लालबुंद झाली होती. अंश मीटिंग आवरून बाहेर जाणार इतक्यात पिया आडवी आली. अंश, आरव कुठेय? पिया म्हणाली. मला नाही माहीत. अंश बोलला. असं कसं माहीत नाही? त्याने माझा नंबर ब्लॉक करून ठेवलाय. तो फक्त येऊ दे, बघ कसं करते मी. स्वतःला अतिशहाणा समजतो तो. पिया म्हणाली. त्याला का दोष देतेस तू? तूच त्याला लग्न करायला भाग पाडलं ना? आता तो त्याच्या आयुष्यात रमलाय. त्याला तुझी आठवण देखील येत नसेल. अंश म्हणाला. असं कधीच होणार नाही. तो फक्त माझ्यावर प्रेम करतो. ती म्हणाली. विसरून जा पिया, तो आता तुला नजरेसमोर देखील उभं करणार नाही. आता जे बोलतोय ना ते प्रेम नाही तर तुझा इगो बोलतोय. वेड्यासारखं प्रेम करायचा तो तुझ्यावर. पण तू तुझी लायकी दाखवून दिलीसच. आता लांब राहायचं हां त्याच्यापासून. वॉर्न करतोय तुला. अंश चिडत म्हणाला. नाही, मी त्या सानवीला आरवपासून दूर केलं तर नाव पिया लावणार नाही, लक्षात ठेव तू. पिया त्याला चॅलेंज देत म्हणाली आणि तिथून निघून गेली. दुपारी जेवण आवरून आरामासाठी आरव रूममध्ये निघून आला. सानवी अजून आली नव्हती. कालपासून त्यांच्यात इतके नाजूक नाजूक प्रसंग घडत होते की त्याला अजूनच तिची ओढ लागून राहिली होती. सांज, वहिनी कुठेय? समोरून जाणाऱ्या सांजला हाक मारत त्याने विचारलं. संध्याकाळी शेजारच्या गावातील आपले नातेवाईक येणार आहेत. त्याची तयारी करतायत. किचनमध्ये आहेत सगळे. आराम नाही का करायचा? सकाळी लवकर उठलेत ना सगळे? मी पण तिला तेच सांगत होते. आई काकी पण म्हणाल्या पण तिने ऐकलं नाही. सांज म्हणाली. बरं, वहिनीला माझ्यासाठी चहा आणायला सांग ना. तो म्हणाला. आत्ता? दादू, थोड्या वेळापूर्वी जेवलोय आपण. लगेचच काय चहा? अरे तू सांग ना आणायला, माझी इच्छा झालीय. तो म्हणाला. बरं ठीक आहे, मी आणून देते चहा. वहिनी आईला आणि काकीला मदत करतेय. ती म्हणाली. हे भगवान, या मठ्ठ मुलीला काहीच कसं समजत नाही. तो मनातल्या मनात डोक्याला हात लावत म्हणाला. दादू.
जा तू आराम कर जा, माझं मी बघतो. आरव तोंड वाकडं करत म्हणाला तसं ती निघून गेली. तो बेडवरून उठला आणि त्याने त्याचा मोर्चा किचनकडे वळवला. आरव किचनमध्ये आला तेव्हा सगळ्या लेडीज लाडू बनवत होत्या. आरवने सानवीकडे पाहिलं. ती काकींसोबत काहीतरी बोलत होती. मध्येच हसत होती. तिच्या गालावर येणारे केस उलट्या हाताने कानामागे सारत होती. तो मात्र भान हरपून तिच्याकडे पाहत होता. काल रात्री घडलेल्या प्रकाराने ती खूप डिस्टर्ब झाली होती. सुदैवाने आज अजून तरी असं काही झालं नव्हतं. त्याने त्याच्या पोलीस मित्राला याबद्दल सांगितलं होतं. नंबर ट्रेस होतोय का हे त्याचा मित्र पाहत होता. पण अजून काही हाती लागत नव्हतं. समोरच्या व्यक्तीला त्याचं नुकसान करायचंय की फायदा हेच आरवला कळत नव्हतं. कारण तो जितका सानवीला घाबरवत होता तितकी सानवी आरवच्या अजून जवळ जात होती. ती त्याच्या प्रेमाला रिस्पॉन्ड करत होती. आरव, काय रे, तुला काय हवे होतं का? काकीने त्याला बाजूला उभं पाहून विचारलं. मला, ओ येस, मला चहा हवाय काकी. तो स्माईल करत तिथल्या खुर्चीवर बसत म्हणाला. आत्ता? आरव, संध्याकाळ व्हायचीय अजून. आई म्हणाली. हां मग, माझी इच्छा झालीय. तो म्हणाला. बरं भाऊजी, तुम्ही रूममध्ये जाऊन आराम करा, चहा झाला की सानवीला चहा घेऊन पाठवते. हो ना आई? त्याच्या वहिनीने काकीला नजरेने खुणावलं तसं त्यांनी हसत मान डोलावली. नाही नको, मी घेतो ना करून. तो फॉर्मली म्हणाला. अरे असू दे. वीणा, जा आरवसाठी चहा ठेव. जा बेटा तू, पाच मिनिटात सानवी चहा घेऊन येईल. काकी म्हणाली. त्याने हसत हो म्हटलं आणि तो रूममध्ये निघून गेला. सानवीला मात्र खूप ऑकवर्ड फील झालं. त्याला चहा नको होता तर ती त्याच्यासोबत हवी होती हे न समजण्याइतकी ती मूर्ख नव्हती. चहा झाल्यावर ती चहा घेऊन रूममध्ये निघून गेली. किस बात की सजा दे रहे हो हमें, क्यों खुद से दूर कर रहे हो हमें, हम तो आशिक बन गए तेरे इश्क में, क्यों प्यार भरी निगाहों से देखकर बेकरार कर रहे हो हमें. सानवी चहा घेऊन त्यांच्या रूममध्ये आली. ती आली तेव्हा तो मोबाईल पाहत होता. चहा. तिने चहाचा कप त्याच्यासमोर धरला. Thanks. तो तिच्याकडे पाहून हसत म्हणाला. आज या वेळेला चहा प्यायची इच्छा कशी काय झाली? तिने तिरक्या नजरेने विचारलं. बायको रूममध्ये नव्हती ना म्हणून. तो गालात हसत म्हणाला. आरव, काही काय बोलता? सगळ्यांना माहितीये तुम्ही मुद्दामहून चहा मागवून घेतला ते. सगळे कसे पाहत होते माझ्याकडे. मला खूप ऑकवर्ड वाटत होतं. ती म्हणाली. त्यात ऑकवर्ड वाटण्यासारखं काय आहे? It's normal. Absolutely normal. Actually कसं आहे ना, मला झोप येत नव्हती. म्हटलं तुला कुशीत घेतलं तर कदाचित झोप येईल म्हणून तुझी वाट पाहत होतो. पण तू आलीच नाहीस. तो भोळेपणाने म्हणाला. असे कसे हो बोलू शकता तुम्ही? ती म्हणाली. जे मनात आहे ते बोललो. मला खरंच असं वाटलं की तुला मिठीत घेऊन झोपावं. त्याने चहाचा कप बाजूला ठेवला आणि तिच्या मांडीवर डोकं ठेवून आडवा झाला. तिची बोटं त्याच्या केसातून फिरू लागली. सानवी. आरव म्हणाला. हां.
तुला एक गंमत सांगतो हां. मी ग्रॅज्युएशनच्या पहिल्या वर्षात असताना ट्रेकिंगला गेलो होतो. ॲक्च्युअली माझा प्रॉब्लेम काय माहितीये का? मला उंचावर उभं राहून खाली वाकून पाहिल्यावर खूप भीती वाटते. तरीपण मी हट्टाने मित्रांसोबत गेलो. पण खरं सांगू, मनातून जाम घाबरलो होतो मी. उंचावर उभं राहून खाली पाहायची अजूनही मला भीती वाटते. तो म्हणाला. माझं पण तसंच आहे. मला अंधाऱ्या खोलीत थांबायची भीती वाटते. जीव गुदमरतो माझा. पण तुम्हाला सांगू का, हे असं आधी व्हायचं नाही. तो सायकलचा ॲक्सिडेंट झाल्यापासूनच मी फारच भित्री झाले. ती म्हणाली. आधी कशी होतीस तू? तो म्हणाला. तुमचा विश्वास नाही बसणार, पण मी खूप डॅशिंग होते. मी नाइन्थ स्टँडर्डला असताना एका मुलाला अक्षरशः थोपटलं होतं. ती हसत म्हणाली. व्हॉट? तो अविश्वासाने तिच्याकडे पाहू लागला. हो ना. मला स्कूलमधून वॉर्न पण केलं होतं. पणजीला असतानाची गोष्ट. ती म्हणाली. पण मग आता इतकी शांत कशी काय झालीस? आरव म्हणाला. कदाचित डोक्याला मार लागल्यामुळे असेल. शांत, कन्फ्यूज, कधीकधी हार्टलेस. ती बोलण्याच्या ओघात बोलून गेली. पण आता ओके आहेस तू. मी बघ अजूनही घाबरतो. तो म्हणाला. हम्म, तुम्ही जर दरवर्षी गेला असतात तर हळूहळू तुमची भीती कमी झाली असती. ती म्हणाली. हम्म, बरोबर आहे तुझं. बरं मी काय म्हणतो, तू पण जरा वेळ आराम कर ना, सकाळी लवकर उठलीयस. तो म्हणाला. नाही नको, तुम्ही झोपा, मी बाहेर जाते. ती म्हणाली. ते तर मी तुला जाऊ देणार नाहीये, सो बहाणे बंद कर. हा माझा टाईम आहे. मला तू माझ्याजवळ हवीयेस. बस. तो तिला स्वतःवर झुकवत म्हणाला. तो तिच्या नजरेत एकटक पाहत होता. त्याने अलगद तिच्या गालावर अंगठा रब केला तसे तिचे गाल ब्लश करू लागले. सानवी. तो म्हणाला. हां? You look beautiful, extremely beautiful. तुला पाहत राहावं वाटतं. यार इतकी नाजूक कशी काय आहेस? स्पेशली हे ओठ जरा जास्तच पिंक आहेत. सकाळी उठल्यावर तुझा झोपाळलेला चेहरा पाहिला तरी प्रसन्न वाटतं. उलट तेव्हा तू जास्त सुंदर दिसतेस. तो तिच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाला. आरव, असं नका ना पाहू. ती त्याच्या डोळ्यांवर हात ठेवते. बरं नाही पाहत. पण त्याऐवजी तुला माझ्या मिठीत राहावं लागेल. तो तिला कुशीत घेत म्हणाला. त्याने तिच्या कमरेभोवती हात गुंडाळले आणि डोळे मिटून घेतले. तिनेही कुठलीही कंप्लेंट न करता डोळे मिटले. तिला पडल्या पडल्या झोप लागली. पण तो मात्र जागा होता. हळूहळू गोड बोलून तो तिच्याकडे एकेक गोष्ट बाहेर काढत होता. त्याला तिच्याकडून काहीतरी क्लू हवा होता. पियाचं वागणं पण संशयास्पद होतं. तिने अचानक सानवीसोबत लग्नाची कंडिशन टाकणं हे बिलकुल नॉर्मल नव्हतं. काल आलेला फोन हा पियाच्या सांगण्यावरून केला गेला असेल किंवा पिया ज्या व्यक्तीला मदत करते तिने केला असेल. पण या सगळ्याचा सानवीसोबत काहीतरी संबंध आहे हे नक्की. विचार करत त्याला झोप लागली. संध्याकाळी सानवी आणि आरवला भेटायला आसपासच्या गावात राहणारे त्यांचे नातेवाईक आले होते. येताना नव्या नवरीसाठी काही ना काही घेऊन आले होते. सानवी सगळ्यांशी प्रेमाने बोलत होती. तिचा स्वभाव खूप प्रेमळ होता. पण काहीतरी होतं जे तिला सांगता येत नव्हतं पण तिच्यासोबत घडत होतं. सानवी त्यांच्याशी बोलून फोन आला म्हणून रूममध्ये बोलायला गेली.
फोन कॉल आवरून बाहेर आल्यावर तिला छोट्या काकीच्या सुनेने हाक मारली. हा वहिनी, बोला ना. ती म्हणाली. सानवी वहिनी, जरा त्या शेवटच्या रूममध्ये पाहुण्यांना द्यायचं सामान आहे ते आणाल का? ती म्हणाली. आणते ना, काय काय हवंय? सानवी म्हणाली. आत दोन बॉक्स आहेत तेवढे बाहेर आणा, तोपर्यंत मी माझं काम आवरते. हो चालेल. सानवी सामान आणायला त्या रूमकडे वळली. तिने रूमचा दरवाजा उघडला आणि आत निघून आली. तिला समोर दोन बॉक्स दिसले. ती बॉक्स आणायला पुढे गेली तसं अचानक दरवाजा बंद झाला आणि रूममध्ये काळोख पसरला. क्षणभर तिला भीती वाटली. ती दरवाजा उघडण्यासाठी मागे वळली. तिने दरवाजा उघडायचा प्रयत्न केला तर दरवाजा बंद झालेला. ती नेमकं मोबाईल रूममध्ये विसरून आली होती. तिने दरवाजा वाजवायला सुरुवात केली. हॅलो, कुणी आहे का बाहेर? प्लीज दरवाजा उघडा. ती जोरजोरात दरवाजा वाजवू लागली. पाच एक मिनिट झाली ती दरवाजा वाजवत होती पण कुणीच दरवाजा उघडायला आलं नाही. सगळेजण खाली निघून गेले होते. दरवाजा उघडला नाही तसं सानवी घाबरली. ती रूममध्ये लाईटची बटन शोधू लागली. तिने सगळी बटन दाबली तरी लाईट चालू होईना. आत्ता मात्र तिची अवस्था बिकट होऊ लागली. तिचा श्वास कोंडल्यासारखं वाटू लागलं. आरव, आरव प्लीज या ना तुम्ही, मला भीती वाटते आरव. ती जोरजोरात ओरडू लागली. इकडे आरव तिची वाट पाहत थांबून होता. ती कधीची गेली ते अजून परत आली नाही म्हणून तो तिला पाहायला रूममध्ये आला. रूममध्ये त्याला ती दिसली नाही तसं तो बाहेर पडला. कुणीकडे गेली ही? सगळे तिची वाट पाहत थांबून आहेत. तो स्वतःशी बडबडत बाहेर पडला. तो खाली जायला वळणार इतक्यात त्याच्या कानावर कसलातरी आवाज पडला. पुढे जाणारी त्याची पावलं जागेवर स्थिरावली. त्याने मागे वळून पाहिलं तर लास्टच्या रूमवर थापा पडत होत्या. तो पटकन तिकडे गेला. आत कुणी आहे का? त्याने आवाज दिला. आरव. तिने सर्व शक्तीनिशी त्याला आवाज दिला. सानवी, तू इकडे काय करतेस? त्याने पटकन बाहेरून कडी काढली आणि दरवाजा ढकलला. समोर सानवी भेदरलेल्या अवस्थेत उभी होती. पूर्ण अंग घामाने भिजलं होतं. आरव. असं म्हणत ती आरवच्या मिठीत आली आणि तिने डोळे मिटून घेतले. सानवी, ए सानवी, काय होतंय तुला? सानवी सोना, प्लीज डोळे उघड. तो तिच्या गालावर टॅप करत म्हणाला. ती डोळे उघडत नाही तसं त्याने तिला दोन्ही हातावर उचललं आणि रूममध्ये घेऊन आला. त्याने कॉल करून आईला बोलावून घेतलं. तिची अवस्था पाहून त्याही शॉक झाल्या. त्यांनी तिच्या डोळ्यावर पाणी मारलं तरी ती डोळे उघडेना तसं सगळे काळजीत पडले. आरवच्या मोठ्या भावाने डॉक्टरांना ऑलरेडी कॉल करून बोलावलं होतं. डॉक्टर आले आणि त्यांनी सानवीला चेक केलं. डॉक्टर, कशी आहे सानवी? आरवने काळजीने विचारलं. त्यांची तब्येत ठीक नाहीये. त्या कुठल्यातरी गोष्टीला खूप घाबरल्यात. त्यांची बीपी देखील वाढलीय. मी इंजेक्शन दिलंय, थोड्या वेळात त्या शुद्धीवर येतील. पण त्यांना एकटं सोडू नका. कुणीतरी सतत त्यांच्यासोबत थांबा. त्यातून काही वाटलं तर मला कळवा. डॉक्टर म्हणाले. हो doctor, thank you so much तुम्ही आलात. It's my duty. Doctor किंचित हसत म्हणाले आणि निघून गेले. आरव, सानवी त्या रूममध्ये कशाला गेली होती? आईने विचारलं. मलाही काही आयडिया नाही आई, पण ती खूप घाबरली होती. तिची अवस्था पाहून मलाच भीती वाटली. नशीब मी गेलो नाही तर आपल्याला समजलंच नसतं. मला एक कळत नाही, दरवाजाला बाहेरून कडी लावली कुणी? आरव म्हणाला.
तेच ना, नेमकं त्या रूमची लाईटसुद्धा गेलीय. आज बल्ब बसवणार होते पण घरात माणसं आल्याने राहून गेलं. त्या रूममध्ये खूप सामान आहे. लाईट नाही, व्हेंटिलेशन नाही म्हणून घाबरली असेल ती. आरव, तू तिच्यासोबत थांबून राहा. काही वाटलं तर आम्हाला सांग. काकी म्हणाल्या. हो. आरव बोलला. आम्ही सगळे बाहेर आहोत. काही लागलंच तर हाक मार. असं म्हणत सगळे बाहेर निघून गेले. तो मात्र सानवीचा हात हातात घेऊन तसाच बसून होता. कधी एकदा ती शुद्धीवर येते असं त्याला झालं होतं. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.